जय श्रीराम. महिला प्रबोधन मंडळाद्वारे संस्कार कवच या संस्कार मालिकेअंतर्गत मी सौ प्रज्ञा पुसदकर आणि माझी नात.
माझं नाव शर्वरी अंबरीश पुसदकर.
समर्थ रामदास स्वामींची मालिका आजपासून आम्ही सुरू करीत आहोत.
आजी ये आजी.
काय ग?
अगं काय वाचते आहेस? दिवसभर काही ना काही वाचत असतेस.
अगं शर्वरी, मी समर्थ रामदास स्वामींचे चरित्र वाचत आहे.
अगं मग मला पण सांग ना, समर्थ रामदास स्वामी कोण होते? त्यांनी काय केलं? आपण त्यांचे चरित्र का वाचावे?
अगं हो हो, किती प्रश्न विचारतेस. मी तुला सांगते बरं का. प्रथम मी तुला समर्थ रामदास स्वामी कोण होते ते सांगते. 16व्या शतकामध्ये होऊन गेलेले फार मोठे संत म्हणजे समर्थ रामदास स्वामी. तुला सांगते, ज्या ज्यावेळी धर्म संकटात येतो ना, त्या त्यावेळी बरं का सामान्य लोकांना काय करावं समजत नाही. मग अशा वेळी त्यांना चांगले विचार सांगण्यासाठी भगवंत हा संतांच्या रूपाने जन्माला येतो.
समर्थांचे नाव काय होते? त्यांचे आई वडील कोण होते? त्यांचा जन्म कुठे झाला ते पण सांग मला.
समर्थांच्या वडिलांचं नाव होतं सूर्याजी पंत आणि आईचं नाव होतं राणूबाई. आणि त्यांचा जन्म जो आहे ना, हा जालना जिल्ह्यामध्ये जांब या गावी झाला. त्यांना एक मोठा भाऊ होता. त्या मोठ्या भावाचं नाव होतं गंगाधर. त्यांना सगळे श्रेष्ठी म्हणायचे. आणि समर्थांचं नाव होतं नारायण. आपल्याकडे म्हण आहे की नाही की उत्तम बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
आजी थांब, प्रथम मला त्या वाक्याचा अर्थ सांग.
सांगते हां. आपण पावसाळ्यामध्ये झाडं लावतो की नाही? आता पावसाळा येणार आहे, आपण झाडं लावतो. प्रथम काय करतो आपण? प्रथम बीज जे आहे ते जमिनीमध्ये पेरतो. पण बीज जर चांगलं असेल तर झाड चांगलं निघेल, त्याला चांगले फळं लागतील, फुलं लागतील. आणि मग आपल्याला जर समजा बी खराब असेल तर मग काय होईल की ते झाड चांगलं वाढणार नाही, त्याला चांगली फळं लागणार नाही, फुलं लागणार नाही. आणि मग तसंच आपल्या आईवडिलांचं असतं. आईवडील चांगले असेल तर त्यांची मुलंसुद्धा चांगले निघतील. समर्थांचे आईबाबा खूप चांगले होते, सर्वांशी चांगले वागायचे, सर्वांना मदत करायचे, नेहमी नीतीने वागायचे, आपल्या धर्माचे पालन करायचे आणि आईवडिलांची सेवा पण करायचे. त्याच्यामुळे काय झालं, भगवंतांनी प्रसन्न झाले भगवंत आणि त्यांनी त्यांना वर दिला की तुम्हाला चांगली दोन मुलं होतील. आणि समर्थांचा जन्म हा रामनवमीच्या दिवशीच झाला. रामजन्माची जी वेळ होती दुपारी 12 वाजता, त्याचवेळी समर्थांचाही जन्म झाला. आणि समर्थ ज्या प्रभू रामचंद्राची भक्ती करत होते त्यांच्याच जन्मदिनी त्यांचाही जन्म झाला. हा शुभ संकेत आहे. समर्थांचा जन्म झाल्यावर सगळीकडे आनंदी आनंद झाला. सगळ्यांना खूप आनंद झाला की अरे समर्थांचा जन्म झाला. आईने त्यांचं नाव नारायण ठेवलं. हळूहळू समर्थ मोठे होऊ लागले. आई वडील त्यांना शिक्षण देऊ लागले. आणि जशी जशी तुम्ही मस्ती करता की नाही, सगळे लहान लहान मुलं जमले की, तशी समर्थसुद्धा आपल्या सगळ्या मित्रांना गोळा करायचे, नदीवर पोहायला जायचे, झाडावर चढायचे, त्यांना घोड्यावर पण बसता येत होतं आणि मित्रांच्या बरोबर ते अनेक खेळ खेळायचे. पण शर्वरी, ते खेळ खेळताना मात्र इतर कोणाला त्रास होईल असं मात्र बघायचं नाही बरं का. आणि ते आपल्या आईवडिलांनासुद्धा कामामध्ये मदत करायचे. एकदा एक गंमत झाली, तुला सांगते. एकदा काय झालं, आईने नारायणाला बोलवलं एक दिवस आणि म्हणाले, अरे उद्या आपल्याकडे ना सगळे लोक जेवायला येणार आहे, बरेचसे लोक, तर तू काय कर, मला ताक आणून दे. नारायण म्हणाला ठीक आहे. नारायणाने काय केलं, कुंभाराकडनं मडकी घेतली आणि ती मडकी जी आहे ती त्या ज्यांच्याकडे गाई म्हशी होत्या त्यांच्याकडे ती नेऊन दिली आणि त्यांना सांगितलं, सकाळी याच्यामध्ये ताक भरा आणि आमच्या घरी पहाट व्हायच्या आधी आणून द्या. आणि मग सगळ्यांनी काय केलं, सकाळी सकाळी नारायण उठला, त्यांनी भरलेली सगळी जी ताकाची भांडी होती ती सगळी स्वयंपाकघरामध्ये छानपणे रचून ठेवली. आणि मग काय झालं, आई सकाळी उठली, हा चालला गेला खेळायला. आई सकाळी उठली तर बघते तर काय, स्वयंपाकघरातल्या सगळीकडे नुसतं ताकाची भांडीच भांडी. आई म्हणाली, बापरे, काय नारायणाचं काम आहे. असे होते समर्थ.
आजी, आणखी एखादी गोष्ट सांग ना.
सांगते. एकदा काय झालं, सूर्याजी पंतांकडे काही लोक आले आणि ते त्यांच्या घरी जी बसायची व्यवस्था केली होती त्या ह्याच्यामध्ये त्यांना किती खूप चांगले वाटले नाही. ते जाताना काय म्हणाले, अरे तुमच्याकडे चांगल्या खुर्च्या नाही, चांगले टेबल नाही. आणि ते वाक्य मात्र नारायणाने ऐकलं. त्यांनी काय केलं, आपल्या मित्रांना सगळ्यांना बरोबर घेतलं आणि गेले जंगलामध्ये. तिथले लाकडं तोडून आणले, करवत घेतली, ते लाकडं सगळे कापले, त्यांनी छानपैकी टेबल खुर्च्या वगैरे सगळं तयार केलं. आणि 2-3 दिवसांनी काय झालं, ते जे पाहुणे आले होते ना आधी, ते पाहुणे पुन्हा आले त्यांच्याकडे. पाहतात तर बापरे, अरे इतक्या सुंदर टेबल खुर्च्या कोणी केल्या? त्यांनी विचारलं सूर्याजी पंतांना की हे कोणी केलं आहे? तर ते म्हणाले, माझा मुलगा आहे नारायण, त्याचे मित्र आणि त्यांनी काय केलं, हे सगळी बिछाई जी आहे ती खूप सुंदर केली. असे नारायणाचं जे काम होतं ना हे असाट होतं. आणि सूर्याजी पंत म्हणाले, आमचा नारायण आहे ना तो काय करेल काही सांगता येत, काही पण करेल.
हो ग आजी, आणि नुसता दिवा लावत नाही तर मी शुभंकरोती म्हणते.
नाही. नारायण ना दिवसभर मुलांच्याबरोबर काही ना काही खेळत असायचा. राणूबाई म्हणजे त्यांची आई एकदा त्यांना रागावली. ती म्हणाली, नारायणा अरे नुसता तू आपला खेळत बसतो, गंगाधर बघ सगळी घरची कामं करतो, तू मात्र काहीच करत नाही. अरे घराकडे थोडे तरी लक्ष देत जा ना, असं नारायणाला आई म्हणाली. झालं, नारायणाने आईचं बोलणं ऐकलं, त्याला थोडासा राग आला. तो माडीवर जाऊन एका खोलीमध्ये अंधार होता त्या ठिकाणी जाऊन बसला. आणि बराच वेळ झाला, आईला काही नारायण दिसेना. आई म्हणाली, अरे इकडे तिकडे आईने पाहिलं, तिला काही कळेच नाही कुठे गेला नारायण. आणि मग तिने काय केलं, संध्याकाळ झाली, संध्याकाळ होऊन गेली, तिने देवापाशी दिवा लावला.
आणि त्याच्या इथे दिवापुढे दिवा लावला. आपण रोज संध्याकाळी दिवा लावतो की नाही शर्वरी?
हो ग आजी, आणि नुसता दिवा लावत नाही तर मी शुभंकरोती म्हणते, मनाचे श्लोक म्हणते आणि मला रामरक्षा पण पाठ आहे.
हां, छान छान. तर नारायणाच्या आईने काय केलं, दिवा लावला, नमस्कार केला आणि देवीची ओटी भरायला म्हणून ती एका खोलीमध्ये गेली की ब्लाऊज पीस आणायचं होतं तिला. आणि त्या खोलीमध्ये गेली, अंधार होता, तिचा पाय नारायण कोणाला तरी लागला. तिने विचारलं कोण आहे? तर नारायण म्हणाला मी आहे आई. तर ती म्हणाली, आई म्हणाली, अरे तू इथे काय करतोय अंधारामध्ये? तो म्हणाला की मी तू सांगितलं ना, तर म्हणे मी चिंता करतो विश्वाची म्हणे. ती म्हणाली अरे ती आत्ता कुठे एवढ्या लहान वय चिंता करायची आहे त्या विश्वाची, पहिले संसाराची काळजी करत जा, आणि म्हणून मी इथे विश्वाची चिंता करीत बसला आहे असं नारायण म्हणाला. पण तिने मंद स्मित केलं आणि पुढे आली आणि म्हणाली की चल आता खूप झाली तुझी विश्वाची चिंता, आता पहिले मला तुझी चिंता लागली होती. आणि शर्वरी अशा अनेक लहानपणच्या त्यांच्या समर्थांच्या गोष्टी आहेत बरं का. आता फक्त एक गोष्ट सांगते आणि मग आपण थांबूया.
ठीक आहे, एक गोष्ट सांग मला.
एकदा काय झालं, समर्थ रस्त्याने चालले होते आणि बाजूलाच एक शांत शेत होतं. त्या शेतामधला जो शेतकरी होता ना, तो सगळं धान्य आपल्या पोत्यांमध्ये भरत होता. आणि नारायणाने पाहिलं की अरे शेतकरी असं करताय, तो गेला. त्यांनी विचारलं, शेतकरी दादा काय करताय तुम्ही? तर म्हणे काही नाही, धान्य भरतोय म्हणे पोत्यामध्ये. तर म्हणाले घेऊन जाऊ का म्हणे मी एखादा पोत म्हणे. आता यांनी नारायणांनी काय केलं, नारायणाकडे त्यांनी पाहिलं शेतकऱ्यांनी आणि तो म्हणाला हा काही एवढंसं पोर आहे, काय पोतं नेणार आहे? तो म्हणलं घेऊन जा. असं घेऊन जा म्हटलं आणि यांनी आपलं पोतं घेतलं पाठीवर आणि धावत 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 घरी निघाले. घरी निघाले आणि तो शेतकरी म्हणाला, अरे अरे काय करतोय काय करतोय असं करत त्याच्या मागे शेतकरी पण धावत धावत त्यांच्या घरी आला. आणि मग शेतकरी आईला म्हणाला की पहा नारायणाने म्हणे आमच्या शेतातलं पोतंच आणलं म्हणे पळून म्हणे. नारायण म्हणाला असं नाही केलं मी, तुम्हाला विचारलं, तू म्हणाले घेऊन जा म्हणून मी घेऊन आलो म्हणे. आणि नारायणाने आईला सांगितलं की म्हणे मी काही खोटं बोललो नाही म्हणे. आणि मग नारायणाने काय केलं की म्हणे तुमचं पोतं आहे तुम्ही घेऊन जा म्हणे. असा नारायण जो होता, अशा लहानपणच्या अनेक गोष्टी आहेत त्यांच्या. पण आपण असं करू, आता मलाही थोडेसे काम आहे, आपण पुढच्या याच्यामध्ये तुला अजून गोष्ट सांगेन मी. हां, ठीक आहे, बाय.